नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती मध्यवर्ती बस स्थानकासमोर शिवसेना ठाकरे गटाचे चक्काजाम आंदोलन. एस टी महामंडळाने तिकीट दरात पंधरा टक्के वाढ केल्याने वाढीचे निषेधार्थ अमरावतीमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आंदोलन. अमरावती मध्यवर्ती बस स्थानकासमोर शिवसेना ठाकरे गटाचे चक्काजाम आंदोलन. अमरावती बस स्थानकामधून जाणाऱ्या एस टी बस रोखल्या. राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी, एस टीची भाडेवाढ रद्द करण्याची मागणी. अमरावती बस स्थानकाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त. एस टी बस रोखल्याने अमरावती बस स्थानकात मोठी गर्दी. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
मोठमोठी खोटी आश्वासनं देऊन हे तीन तिघाडी सरकार महाराष्ट्राच्या जनतेच्या माथेवर बसलेलं आहे. नुकतंच आपला त्या मुख्यमंत्र्याचा अधिकार घेतला, सरकार बसलं आणि सर्वसामान्य जनतेसाठी जी एस टी आहे त्या एस टीची पंधरा टक्क्याने भरवाढ करून सर्वसामान्य लोकांच्या मानगुटीवर भाडेवाढीचा एक भूत या जनतेच्या डोक्यावर त्यांनी बसवलं. ही भाडेवाढ तात्काळ त्यांनी मागं घ्यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं याहीपेक्षा तीव्र आंदोलन करून या सरकारचं डोकं ठिकाणावर आणलं जाईल.
जय भवानी.
तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची? अरे बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. परिवहन मंत्र्यांच्या बैलाले, परिवहन मंत्र्यांच्या बैलाले.
भंगार एसटीमध्ये प्रवाशांचे हाल करणाऱ्या सरकारचा, भंगार एसटीमध्ये प्रवाशांचे हाल करणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा, एसटीची दरवाढ करणाऱ्या परिवहन मंत्र्याचा, एसटीची दरवाढ करणाऱ्या मुख्यमंत्र्याचा, आवाज कुणाचा?
या खोक्यावाल्यांचं करायचं काय? खोक्यावाल्या.